Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. रेणुकानगर झोपडपट्टीतील स्वप्नातील स्वतःची घरे होणार, माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांची पत्रकार परिषदेत माहिती. इचलकरंजी शहरातील इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये असणाऱ्या रेणुकानगर झोपडपट्टीला 2007मध्ये इचलकरंजी नगरपालिकेने घोषित झोपडपट्टी म्हणून घोषित केले होते. झोपडपट्टी कायद्याप्रमाणे घोषित झोपडपट्टी झाल्यानंतर 30 दिवसाच्या आत हरकत घेणे गरजेचे असते. अशी कोणतीही हरकत नाही आल्यास ती झोपडपट्टी घोषित होते. परंतु 2007 नंतर सुमारे 11 वर्षांनी काही विघ्न संतोषी मंडळींनी झोपडपट्टी घोषित करण्यासंदर्भात म्हाडा कोर्टात एकदा, 2017ला उच्च न्यायालयाने रेणुकानगर झोपडपट्टी घोषित केली असताना सुद्धा 2018ला हरकत दाखल केली. या संदर्भात म्हाडा कोर्टाने 11 वर्षांनी 4043 दिवसानंतर हरकत घेतलेली असताना सुद्धा फक्त 500 रुपये दंड करून विलंब माफी केली होती. त्या दाव्यामध्ये फक्त नगरपालिका व जिल्हाधिकारी यांनाच फक्त प्रतिवादी करण्यात आले होते. त्या रेणुकानगरमध्ये 50 वर्षापासून वास्तव्य असणाऱ्या झोपडपट्टीधारकांना प्रतिवादी केले नाहीच, तसेच कोणतीही सूचना व माहितीही दिली नव्हती. त्यावेळेस रेणुकानगर झोपडपट्टीतील वास्तव्यास असणाऱ्यांना ही बाब माजी उपनगराध्यक्ष रवी रजपुते यांनी लक्षात आणून दिल्यानंतर झोपडपट्टीधारकांनी मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली व अपील दाखल केली व 50 वर्षापूर्वीचे पुरावे, उदाहरणार्थ घरपाळा पावती, लाईट बिल, सिटी सर्वेमधील नवे ओळखपत्र 1995 आतील, त्या संदर्भात मुंबई उच्च न्यायालयाने एक झोपडपट्टीधारकासंदर्भात ऐतिहासिक निर्णय घेताना झोपडपट्टी म्हाडाचा प्राधिकरणाचा निर्णय रद्द करण्यात आला व रेणुकानगर झोपडपट्टीतील नागरिकांना न्याय असा दिला की रेणुकानगर झोपडपट्टी 2007ला घोषित असल्याने त्या ठिकाणी घरे बांधण्यास कोणतीही अडचण नाही. या निर्णयामुळे अनेक वर्ष प्रलंबित असलेल्या रेणुकानगर झोपडपट्टीतील स्वप्नातील घरांचा प्रश्न लवकरच मार्गी लागणार. या कोर्ट कामात नगरसेवक विठ्ठल चोपडेंचे सहकार्य लाभले. त्यावेळेस रेणुकानगरमधील नागरिकांनी आम्हाला घरे बांधून देण्यासाठी खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाशराव आवाडे, माजी आमदार सुरेशराव हाळवणकर, रवींद्र माने यांनी लक्ष घालावे अशी अपेक्षा व्यक्त केली. यावेळी सदा मलाबादे, झाकीर जमादार, नारायण यरगुंटला, पांडुरंग येशाळ, अंबादास कुनगिरी, सचिन नेसूर, श्रीकांत येशाळ, जगन्नाथ सुकनपल्ली, आप्पा कांबळे, बसाप्पा फलमारी, जिलानी शेख, कल्याण कांबळे, श्रीनिवास फुलपाटी आदी उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.